नमस्कार मित्रांनो, मी तुमचा हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता ही समोर बसलेली ते माझी आजी आहे, म्हणजे मामाची आजी. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपल्याला व्हिडिओ काढायची होती आजीसोबत आणि आजी म्हणजे व्हिडिओ अशी काढायची होती की जुनी परंपरा म्हणजे जुनाचा काल कसा होता आहे आजी आपल्याला सांगणार आहे. आजी सांगशील ना? तर नमस्कार मित्रांनो, आता आजी आपल्याला ना म्हणजे जुना काल कसा होता, म्हणजे त्यांच्या काळात काय काय कसं कसं होतं ते सर्व आपल्याला सांगणार आहे आणि भूतांच्या गोष्टी पण सांगणार आहे. आणि बघा, असे कालोख झालाय, रात्र मस्त बसलोय आम्ही आणि आजी आपली. तर आता ती सांगणार आहे सर्व. आजी, तुझं नाव सांग पहिलं.
कल्पना बलिराम पास्कर.
हा.
जोरान सांगायचं.
आई, तू किती शिकलीस?
चौथी.
चौथी शिकलीस?
हो.
आणि सर्व येतं?
हो, सर्व येतं सर्व म्हणजे.
तर मित्रांनो, आमच्या आईला वाचताना लिहिताना सर्व येते ना?
हो, सर्व येतं.
मग आणि तुझं आता वय काय चालू आहे?
आता त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर वय चालू आहे आमच्या आईचं. आणि आई, म्हणजे आताचा काल बघ कसं, म्हणजे आताची जी पिढी आहे ती बघ कशी चालले, म्हणजे आताच्या काळात
हं.
पाऊस पडतोय.
प्रेम हे ते आणि कधी पण पाऊस वगैरे येतंय आणि कुठेही काय पण होते.
आमच्या काळात नव्हतं, असं सांगतो.
काल म्हणजे असा बदललाय. म्हणजे तू बघतास ना, म्हणजे आताची दुनिया कशी झाली ती, कोण कोणाचं नाही. आणि म्हणजे तू आता सांग की पहिला काल कसा होता, म्हणजे असाच होता की कसा होता?
नव्हता.
कसा होता तो सांग आता तुझ्या माहिती. पहिलीची दुनिया कशी होती, तुमचे तुम्ही शाळेत बिलेत जायचे, तुमची शाळा कशी होती, तुमच्या शाळेचं हे कसं होतं?
हो. आम्हा आम्हाला म्हणजे शाळा शाळा आमची मराठी होती, पण गावात होती शाळा.
हा. हा.
हां. आणि जुना काळ बोलल्यानंतर कशी लोक जुन्या काळातली, म्हणजे असं कोण पहिली पिढी अशी नव्हती. सगळी सगळे जुने लोकांना घाबरायची ती लोकं.
हा.
म्हणजे त्या ह्या काय सुना काय, त्यांची मुलं काय, सगळे कुटुंब एकत्र असायचं. अशी वायफळ नव्हती. आता ही पिढी नवीन निघाली ना, ती कोणाला काय ऐकतच नाही. आणि आता कसं आहे, नवीन काल आलाय सगळा.
मग तुमच्या वेळेला शाळेत बिलेत जाताना दप्तर बिप्तर काय कसं होतं?
हां. हां, आमच्या शा आम्ही शाळेत जाताना पहिलीपासनं हे चौथीपर्यंत आम्हाला पाटी असायची आणि पुस्तकं. चौथीला गेल्यावर पुस्तकं.
मग तेव्हा चौथीला गेल्यावर पुस्तक काय?
हां, नाही तर पाटीवर अभ्यास सगळा आमचा.
आणि आताच काय नवीन नवीन निघाले सगळं.
आता नवीन नवीन सगळं निघालंय.
हे पहिलं नव्हतं काय? आणि आताची पोरं पाचशे हजार रुपयाशिवाय हात नाही घालत, तेव्हा तुम्हाला किती रुपये भेटायचं?
नव्हतं, नव्हतं. नाही घालीत. आम्हाला टायमाला एक रुपया पण भेटत नव्हता.
मग तेव्हा पैशांच्या
पैशांचं काय, पैसे कसले
मग
ह्याच्यात एक रुपयाने बी जाम खायला व्हायचं.
मग पण एक अ, पहिला म्हणजे जुन्या काळात कसा एक ढबू पैसा एक.
डबू पैसा.
त्या काळात तुम्हाला म्हणजे खायला वगैरे पैसे किती भेटायचे?
आम्हाला आता खायला म्हणजे मी एकटीच लारात वारलेली, मला पैशाचा तोटा नव्हता.
हा.
पण आता त्या सासरी आल्यानंतर आम्हाला आमची परिस्थिती लय जरा गरिबी होती आमची.
हा.
त्या काळात आम्हाला कुठं कामाला गेलो तर आम्हाला ते पैसे भेटायचं. मजुरी आ- आली की मजुरीचं पैसे आणून सामान सुमान आम्ही भरायचो. त्यानंतर मग ह्यांना नोकरी लागली. नोकरी लागली किती एक पाचशे रुपये पगार होता त्यावेळेला.
पाचशे रुपये त्यावेळेला.
पाचशे.
मग ते पाचशे रुपये जाम व्हायचे.
हां, ते त्या टायमाला पाचशे रुपये म्हणजे भरपूर.
हा.
आणि आता दहा हजार असले तरी पुरत नाही. हां, मग त्या आम्ही दहा हजारात एक बा आपल्या म पाच हजारात महिना चालवायचो. मग हां, पाच हजारात पाच हजार रुपये भ्या पगार भेटायचा.
पाचशे रुपयाने. पाच हजार की पाचशे रुपये?
नाही, पाचशे रुपये पहिलं. हां, पहिलं पाचशे भेटायचं.
हा.
मग पाचशे रुपयात आमचा महिना जावाचा आरामात.
हा.
तेव्हा सगळ्या वस्तू स्वस्त असायच्या ना.
हा.
एक रुपयाचं हे आता पहिल्या काळात एक रुपयाचं खाऊ घ्यावाचो ना, ते आता पन्नास रुपयात नाही येणार, एवढं खाऊ भेटायचं.
हा. हम्म.
हां, त्या कुठं आम्ही आता समजा गेलो, कुठं प्रोग्राम असला काय असला, तर फक्त किती एक तो ढबू पैसा ना एक आपला बुरकवाला पैसा तो न्यावाचा, ते चिकार व्हायचा आम्हाला त्या काळात.
मग तुझं लग्न म्हणजे कितवे साली झालं?
माझं सहासष्टला झालं.
आणि किती वय वय होतं तेव्हा तुझं लग्न झालं तेव्हा?
तेव्हा प पंधरा वर्षे.
पंधरा वर्षांनी तेव्हा लग्न व्हायची.
पंधरा वर्षांनी माझं लग्न.
तर आई म्हणजे तुझं म्हणजे जे लहानपण होतं हे कसं होतं लहानपण तुझं शाळेपासूनच?
मग माझं लहानपण चांगलं गेलं.
म्हणजे तुमचे काळ बघ, आताची पोरं बघ, इथं लहान पोरं म्हणजे शाळेत जाताना मला सायकलच पाहिजे, मला हेच पाहिजे, वह्याच पाहिजे, मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे.
हं. हां. हो, हो.
तर तसं तुमच्या काळात म्हणजे तुम्ही पण हट्ट करायची की कसं होतं म्हणजे ते सांग.
हं. नव्हतं. नाही, नाही, मग आमच्या काळात का असं नव्हतं. सायकली तर माहितीच नव्हत्या.
हा.
हां, आणि प- पोरं काय काय गरिबीच असायची, म्हणजे परिस्थिती त्यांची लय बेकार होती.
म्हणजे तुमची परिस्थिती चांगली आहे.
हां, माझी परिस्थिती चांगली होती. मी आई वडिलांची एकटीच होतो आणि वडील मुंबईला होतं ना.
हा.
माझी परिस्थिती चांगली होती. पण काय मुलं होती ना, त्यांची परिस्थिती जरा डाऊन होती.
आणि हम्म. मग ती कशी म्हणजे शाळेत म्हणजे कसं म्हणजे तुमच्या याला म्हणजे तेव्हा वह्या बिया होत्या काय?
मग अ, वह्या अ, नाही, नंतर वह्या म्हणजे एक पाटी, एक पाटी आणि न वही भेटली तर बरी, नाही तर मग काय मुलांना वह्या पण नसं भेटत.
हा.
इथलं माणसं जातात ना,
हां.
मग तेव्हाच म्हणजे हे आपलं का- काय बोलतात ते,
खेळाची.
मग ते असं म्हणजे बघ पहिलेचे काळ, आता बघ आताची प्रत्येक पोरं तू बघत असशील, जो तो मोबाईल लहान लहानपणापासून पोरगा मोबाईल घेऊन गेम बिम खेळत असतं.
हं.
मग तेव्हाच्या काळात तुम्हाला मोबाईल नव्हतं, मग तुम्ही अशी म्हणजे एकत्र येऊन मग काय म्हणजे गेम कुठलं काय खेळ खेळायचे?
हो. काय अशी मोठी मोठी मुलं झालं ना आम्ही, तरी आम्ही एकत्र खेळायचो स सर्व मुलं.
हम्म. म्हणजे
आणि असं कुठं धप्पा, कुठं पोर पोर मंडळी गोट्या खेळायची.
तर थांब.
असं बॉल बिल माहिती नव्हतं त्यांना.
आणि तुम्ही कुठ मग
मग गोट्या, कुठं रेडी खेळायचं, नाही तर मग या पोरी पोरी काहीतरी अशी सुट्या म्हणजे ना असे लपाछपी हा खेळ खेळायचा.
हा.
बाकी काय नाही. मग शाळा आहे की शाळा, शाळा सुटली का खेळणे.
हा.
हां ना. आणि मग समजा आता मग शेती आहे, मग ते आई वडील बोलणार, ए मुलांनो आता शेतावर चला. त्या मुलं शेतावर चालली. आपला आजोबा नाही शेतावर गेलं का धिंडा पोरांच्या धिंडा करायचं. आपला आजोबा ना, मग ही सुरेखा नंदू मोठा झाल्यावर शाळेला सुट्टी असली तर सगळ्यांचा मोर्चा आमचा शेतावर.
हम्म.
मग त्या पोरं शेतावर भीतीने शेतावर आता जातील पोरं, नाही जाणार. आता घाबरतच नाही कोणाला.
आताची पोरं शेतावर बितावर काय मग?
अरे पाळण्यात मुलगा आहे तो त्याला मोबाईल लागते.
हो.
जा कुठं बसला असेल तर त्याला मोबाईल लागते. तसं पहिलं नव्हतं, मोबाईल विषयच नव्हता. घड्याळ माहिती नव्हता, काय रेडिओ माहिती नव्हता, काय ही टी व्ही माहिती नव्हती, काहीच नव्हतं.
टीव्ही बिव्या नव्हत्या तेव्हाच्या याला. मग तेव्हाच पण
काम एके काम, शेती, वा कुठं आपले जंगलामध्ये लाकडं आणायला जायचं, डो डोक्यावर लाकडं आणायची. आताची लो आताच्या मुली कोण जाऊ शकत नाही.
जंगलात.
मग
आणि मग तुम्हाला म्हणजे जंगलात बिंगलात जायची तेव्हा भीती नव्हती वाटत? असं काय दिसत बिसत नव्हतं?
नाही ना, भीती कशी नाही नाही. सकाळी पाचला निघायचो आम्ही.
हा.
तिला विचार आईला. मग पाचला निघायचो आणि मग जंगलातून यायचं. जंगलातून आल्यानंतर घरातलं काम आवरायचं. घरातलं काम आवरलं का पुन्हा शेती.
मग तुम्हाला कधी जंगलात बिंगलात जाताना वाघ बीग तेव्हा म्हणजे असतील ना?
हा, नाही दिसला, नाही दिसला.
कधीच नाही दिसले.
नाही असं हे बी दिसायचं कोण असं ठाकूर बिकूर मेलेलं काय तिथं निघायचो.
हा हा.
हां, हे ठाकूर म मेलेलं म्हणजे सांगू, ते मध असतं ना, ते मधीसाठनं जायचं ते.
हा. हम्म.
ते मध काढता काढता ते जर पाय बी सटकला तर ते मरणार ना तिथं.
हम्म.
मग तिथं एक टायमाला असेच आम्ही जंगलात गेलो न जो ठाकूर निघाला ना,
बसू दे मला बसते मी.
तर मग आमची आम्ही किती जणी होतो, तिथंच टाकली लाकडं न मग आम्ही पलत पलत परत गेलो आणि दुसरीकडे लाकडं काढली. परत जा तिथं गेलो ना आम्ही, एवढी भीती होती.
हम्म.
बुबल्या वाघ.
आणि म्हणजे असं कधी वाघ बीघ दिसला का?
अ
बुबल्या वाघ.
वाघ वगैरे काय दिसले का?
बिब हा एक वेळेला वाघ दिसलेला. तो पण कसा असा एक मोठी दगड होती, त्या दगडावर बसलेला आणि मी तिथं लाकडं काढत होते, पण मला काय त्यांनी केलं नाही.
हा. हा.
आणि त्या एक मुलीने बघितल्यावर कसली घाबरली ना, तिला मग एक माणूस घेऊन आलं घरी.
हम्म.
तिला रिकामीच आणली आम्ही आणि मग आम्ही आम्ही तिथंच बांधलं, पण ती घाबरली. तसं काय करू शकत नाही. अशी ठाकरं आहेत ना, ते असे वाघ बसलेला असला तर काय बोलतात माहिती आहे?
हम्म.
ए बाजूला हो, आम्हाला जाऊ दे, बाजूला होणार. तसं काय नाही करीत वाघ. वाघ किती दिसताना, भूतं किती दिसताना, काय किती, पण आम्ही घाबरत नाही.
म्हणजे काय करणार? हम्म.
मग डोक्यावर सगळी लाकडं डोक्यावर आणायची.
मग आताच्या काळात तो राहिला येत नाही आता टेम्पो विम्पो आणायला आणि गॅस.
आता गॅस, आता सगळे निघाले ना, आता सगळे आताच्या पिढीला सगळी सोय झाली.
हम्म.
तेव्हा आमची अशी सोय नव्हती. ह्या मातीच्या चुली, मातीच्या चुलीवर ना भाकरी, भाकरी भाजल्याशिवाय नाही.
हम्म.
पुढं कोंडा मांडा सगळं खाल्लंय आम्ही. आता खातील? नाही खाणार.
आणि मग ते आपलं बैल बिल होतं.
हो, बै बैल होतं पहिलं, आपलं हे होतं, पण बैल होतं, गाई होती एक.
हा. बैल म्हणजे शर्यतीचं होतं.
शर्यतीचं नंतर घेतलं, पण अगोदर हे असं ना नांगर असतात ना शेतामध्ये, त्या नांगरासाठी असायचं.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर मग
आता जो तो ट्रॅक्टर बिक्टर वापरते, बैलाचा वापर नाही करत.
आ ना आता शर्यतीला नेतात बैल नाही.
नाही, शर्यती हे शेतात नांगर विंगर नांगरटीला वापरतात कुठे जास्त आता जो तो बहुतेक ट्रॅक्टरच वापरते.
हां हां. आताची पिढी काय बोलतो माहिती आहे?
हम्म.
आता जे काय आपण पहिले जे केले ना, ते जर सांगायला गेलं तर काय बोलतात माहिती आहे आताच्या मुली?
हम्म. हम्म.
माहिती आहे केलं होते, आम्हाला सांगू नको, अशा सांगतात.
हम्म. आणि अं, हे आपलं ते म्हणजे असं आताच बघ तू बघितलं असशील, म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की नाही माहीत नाही.
हं.
आताच्या शर्यती बघ कशा होतात ते. बैलांना जाम मारतान बिरतान आणि प्लस असं.
हो, जा खायला घालता ना हो, पण त्याचा काय फाय मागं एक बैल मेला नाही, कोणचा मेला तो?
हा. तो करणचा.
करणचा. हं.
ते आणि बा आताच्या ह्याच्यात म्हणजे इंजेक्शन विंजेक्शन सगळं, म्हणजे तेव्हाच्या काळात कसं होतं म्हणजे?
तेव्हाच्या काळात पण असंच का बैलांना खायला घालायचं आणि मग त्यांना जोर जोर जोराचं.
हम्म.
गाडी नाही आली ना तर मग परत <chuckles> दमभर कुटायचं त्यांना.
हा. असं पण होतं काय?
असं पण होतं मग.
म्हणजे ही परंपरा आहेच.
मग <laughs> आपली पण गाडी शर्यतीला जावायची.
पण तेव्हा मग आपली गाडीने किती वेळा तरी नंबर मारलेला?
मारला. अ, किती वेळा तरी मारला.
मग तेव्हा ह्याच्यात बक्षिस बिक्षिस काय देवाची?
अ, बक्षीस
आताचे बघ, आताच्या काळात गाड्या बिड्या बक्षिस ठेवतात द्यायला, मग तेव्हा.
पहिल्या गाड्या नव्हत्या. गाड्याच कुठं होत्या पहिल्या. कोण आजारी झालं ना तर आम्हाला एकच एस टी असायची, ती पण कुठली बेलोशी महाजना एस टी.
हा. हम्म.
त्या एस टीला जावायचं. नाही तर मग आपली गावावरची गाडी झुपायची ना वाव्याला घेऊन यायचं. तेव्हा आम्हाला गाडी नाही तर काय नाही. एक एस टी सुटली ना काय चौल नाक्यावर जावं लागायचं गाडीसाठनं, एस टीसाठनं.
असं होतं.
तर एस ट्या तरी कुठं होत्या?
हा हा.
मग जुना काळ रे बाबा हे होता, पण जुन्या काळातलीच माणसं मजबूत आहेत अजून. आजार नाही काय नाही त्यांना.
हम्म. आता नको नको ते आजार ऐकायला भेटतात आपल्याला.
हो, नको नको ते आजार. पहिला आजार नव्हता असं.
मग तेव्हाच्या दवा.
आणि हे बघ, कोंडा मांडा खाऊन कुणी कणी कुंडा खाल्ला, पण ती माणसं मजबूत होती पहिली जुनी लोक.
हम्म. आताची लोक खाणार पण नाही.
आता पॉशमध्ये खाताना तर ते आजार येते सगळ्यांना. आता खताचा वापर जास्त, औषधं मारताना असं झालंय.
हम्म.
पहिलं कुठं
आणि अं, आणि ते हे आपलं म्हणजे तुम्हाला दवाखाना बिवाखाना आजारी पडल्यावर?
दवाखाना, कोण जर आजारी झाले ना तर त्याला गाडी पण नव्हती तेव्हा.
हम्म.
मग काय करणार ते, एक असं काहीतरी घ्यायचं आणि त्याला मग डोक्यावर उचलून न्यावायचं, नाहीतर मग खांद्यावर टाकून न्यावायचं.
म्हणजे दवाखाना होत.
दवाखाना दवाखाना लांब लांब होतं. अलिबागला न्यावायचं बोलल्यानंतर मग भारी याप असायचा. तेव्हा गाड्याच नव्हत्या कोणच्या.
हम्म.
मग आता मी पण ऑपरेशनाला गेलो तर मला आजोबाई छकडी गाडी झुपली आणि मला वाव्याला नेली, तेव्हा एस टीला गेलो मी. जाम त्या जुना काळ रे बाबा हे होता, कठीण होता. कठीण होता पण काय नाही वाटलं, मजा वाटायची.
तर मित्रांनो, सुंदर अशी म्हणजे आईने थोडक्यात माहिती सांगितली आपल्याला. तर अजून आपल्याला आता वाजलेत खूप बारा वाजलेत आणि थोडासा आजीचा वेळ घेतलेला आपण, परत आपण येऊ तेव्हा मग आजीचा जास्त वेळ घेऊन आजीकडून अजून भरपूर माहिती घेऊच. तर आजीने माहिती सांगितली म्हणजे की जसा की आपला काल कसा होता आणि म्हणजे आता आपलाचा काल कसा चालू आहे आणि पहिल्याचा काल कसा होता. म्हणजे पहिल्याचे त्यांना म्हणजे कालात पिढीला पैसे पण नव्हते भेटत आणि आताचे कालात पैसे म्हणजे पाचशे रुपये म्हणजे पन्नास रुपये झाले. म्हणजे असा होता आता आणि पहिल्याचा काल आणि आताचा काल बघा म्हणजे फरक बघा, म्हणजे सगळे गोष्टीत म्हणजे फरक आहे. आणि कोण आता कोणाचं ऐकत नाही. लहान मुलं पण अं, जो तो मोबाईलवर असतो, कुठला सर्व खेळ सर्वजण विसरून गेले आणि जो तो म्हणजे आता पैशाच्या मागं लागला आहे.
पैशाच्या मागे.
जो तो आहे तो म्हणजे पैशाच्या मागं, म्हणजे त्यांना गावाकडचं काय हे माहीतच नाही. जो तो मुंबईमध्ये गेला, गावाकडची परंपरा त्यांना का असते हे माहीतच नाही.
हो. आई वडिलांना कोण नाही करीत नाही.
जो तो जो तो आणि येतोय तो म्हणजे सणांना येतोय, सण असलं की, नाही तर तो गावाकडे लक्ष देत नाही.
हो.
तर मित्रांनो, अशी ही झाली आता गावाची अवस्था. तर मित्रांनो, आपल्याला आजींनी थोडक्यात सांगितली माहिती, तिचं खूप खूप धन्यवाद. तर आई आपल्या पब्लिकला मेसेज दिल्याबद्दल thank you. तर पब्लिकला आई आपले बाय कर.
बाय.